नमस्कार, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास मराठी उखाणे. युनिक, मॉडर्न तसेच नवीन असे सर्वात वेगळ्या प्रकारचे उखाणे खास तुमच्यासाठी. तुमचेच उखाणे असतील सगळ्यांपेक्षा वेगळे. नक्की ऐका हा व्हिडिओ आणि उखाणेही नक्की ट्राय करा. चला तर सुरुवात करूया उखाण्यांना. कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती. राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. रावांचे नाव घेते सात जन्मांसाठी. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. राव आहेत माझी पहिली चॉईस. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा. रावांचे नाव घेते, सर्वांनी लक्षात ठेवा. गुळाची गोडी अन फुलांचा सुगंध. गुळाची गोडी अन फुलांचा सुगंध. रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कळस. महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कळस. राव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस खास. रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते, सुखसमृद्धी येऊ दे आमच्या संसारात. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध. रावांचे आणि माझे आहेत जन्मोजन्मीचे दृढबंध. बघता बघता संसाराची 12 वर्ष सरली. बघता बघता संसाराची 12 वर्ष सरली. रावांच्या साथीने माझी आनंदवेल बहरली. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वचने घेतली सात जन्माची. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वचने घेतली सात जन्माची. अन पुढील आयुष्याला सोबत मिळाली रावांच्या प्रेमाची.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, रावांचे नाव घेताना वाटतो मला अभिमान. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे.